Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यश आणि कावेरीपासून. तर आता इथे यश कावेरीचा हात पकडलेला असतो आणि तो म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे कावेरी, आणि तुझं? तर आता इथे कावेरी खूप रडत असते आणि तिच्या डोळ्यात अश्रूही असतात. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ती खूप रडत असते, कारण तिला कळलेलं असतं ना आता की अमृता आणि यशचं लग्न ठरलंय म्हणून. तर आता यश समोर येतो कावेरीच्या आणि म्हणतो, तू बोलली नाहीस तरी तुझ्या डोळ्यांनी तुझ्या मनातलं कधीच सांगून टाकले, त्यांना नाही जमत लपवा छपवी, असं म्हणतो यश. मला माहिती आहे तुझंही माझ्यावर प्रेम आहे, असं म्हणतो यश. तरीही का केलंस तू असं, असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी मान खाली घालून खूप रडत असते. तर आता यश म्हणतो, कावेरी बोल ना काहीतरी, असं म्हणतो यश. अशी गप्प काय आहेस तू? तुझा असं गप राहणं काट्यासारखं रुपतंय मला, प्लीज बोल माझ्याशी, असं म्हणतो आता यश. तर कावेरी त्याचा हात झटकते आणि ओळते आणि खूप रडते आता प्रेक्षक होती. अशी पाठ का फिरवलीस तू, असं म्हणतो आता यश. माझ्या डोळ्यात बघ आणि उत्तर दे मला, असं म्हणतो आता यश. तुझं जे काही उत्तर आहे ते सांग मला, असं म्हणतो आता यश. मला नकार दे, प्रेम नाही आहे सांग मला, पण माझ्या डोळ्यात बघून सांग, असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी खूप रडत असते त्या बाजूला तोंड करून. तर आता कावेरी स्वतःला सावरते आणि आता ती यशकडे बघते आपले अश्रू पुसून आणि ती आता स्माईल देते त्याला आणि म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं म्हणते आता कावेरी. मी तुमच्याशी हसून बोलले, मैत्री केली, थोडीफार मदत केली, चांगलं वागले, म्हणून तुम्हाला वाटलं माझं तुमच्यावर प्रेम आहे, असं म्हणते आता कावेरी. तर आता यशला धक्का बसतोय ऐकून आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. म्हणजे असं म्हणतो आता यश, म्हणजे असं म्हणते आता कावेरी. सॉरी यश, असं म्हणते आता कावेरी दुसरीकडे तोंड बघून. माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे यश, असं म्हणते आता कावेरी दुसरीकडे तोंड करून. तुम्ही माझे फक्त मित्र आहात, असं म्हणते आता कावेरी. चांगले मित्र. मी ते हे चिकूसाठी आले आहे, माझ्या प्रायोरिटीज खूप वेगळ्या आहेत, असं म्हणते ती. माझ्या मैत्रीचा चुकीचा अर्थ काढू नका, असं म्हणते आता कावेरी. तर यशला खूप मोठा धक्का बसतो आता. तर आता यश तिचा हात पकडतो आणि म्हणतो, खोटं खोटं बोलतेस तू, हे खोटं आहे हे सगळं, असं म्हणतो आता यश. तसं असेल तर जे मी तुझ्या डोळ्यात बघितलं ते काय होतं, असं म्हणतो आता यश. ते भ्रम नव्हता, असं म्हणतो तो. तो तुमचा दृष्टिकोन होता, असं म्हणते आता कावेरी. तुमच्या मनात प्रेम होतं म्हणून तुम्हाला तसं वाटलं, असं म्हणते आता कावेरी. पण माझ्या डोळ्यात तुमच्यासाठी प्रेम नव्हतं, असं म्हणते आता कावेरी. चिकूची काळजी होती, असं म्हणते ती. मी या घरात काऊसाठी राहतीये, तिला दिलेल्या वचनासाठी. तर आता यशला खूप मोठा धक्का बसतो हे ऐकून आणि आता कावेरी त्याचा हातही झटकून टाकते. तर यशच्या डोळ्यात खूप जास्त अश्रू असतात आता बघा प्रेक्षक हो. तर यश म्हणतो, हेच खरं उत्तर आहे ना तुझं, असं म्हणतो आता यश. ठीक आहे, तू तुझ्या मनाप्रमाणे वाग आणि मी माझ्या मनाप्रमाणे, असं म्हणतो आता यश. तर आता यश निघून जातो तिथून. तर आता कावेरी धक्क्याने खाली बसते. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर, तुझं पण माझ्यावर प्रेम असेल तर ही साडी नेसून ये आणि समजून जाईन मी की तुझा होकार आहे. म्हणून त्याच्यात लिहिलेलं असतं ना पत्रामध्ये, ते आठवतं आता कावेरीला. कुणाचं लग्न आहे असं विचारताच कावेरीने यश आणि अमृता. उदयने माझा मान राखला नाही, पण अमृताशी लग्न करून यश माझा मान राखणार. मला विश्वास आहे यशवर, तुम्ही माझे फक्त मित्र आहात असं म्हटलेलं असतं ना कावेरी. तर यश म्हटलेला असतो, तू तुझ्या मनाप्रमाणे वाग आणि मी माझ्या मनाप्रमाणे. तर आता कावेरी खूप रडते. तर आता यश येतो घरामध्ये. माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे यश, तुम्ही माझे फक्त मित्र आहात असं आठवतं यशला. मला माहीत नाही कावेरी अशी अचानक का वागतीये असं म्हणतो आता यश. मी आता मला जाऊन सांगतो, मला अमृताशी नाही कावेरीशी लग्न करायचं आहे म्हणून, असं म्हणतो आता यश मनातल्या मनात. माझं कावेरीवर प्रेम आहे. तर आता यश जातो सुलक्षणाच्या खोलीत. तर आता सुलक्षणा गिफ्ट देत असते माधवीला आणि म्हणते, माझ्याकडून हे छोटंसं गिफ्ट, तू आता निश्चिंतपणे लग्नाची तयारी सुरू कर असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. अजिबात काळजी करू नकोस असं म्हणते आता सुलक्षणा. तेवढ्यातच यश येत असतो आता सुलक्षणाच्या खोलीकडे. माझा यश माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. तर आता यश येतो तिथे आणि तो ऐकायला लागतो की सुलक्षणा काय बोलते ते. तर सुलक्षणा म्हणते, यश माझ्या पोटी जन्म घेतला नसेल तरी तो माझाच मुलगा आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मी वाढवलंय त्याला, माझे संस्कार आहे त्याच्यावर आणि माझ्या यशचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे असं म्हणते सुलक्षणा माधवीला. माझा एकही शब्द तो कधीही खाली पडू देत नाही असं म्हणते सुलक्षणा. माझा यश माझा विश्वास आहे, माझा अभिमान आहे, माझा यशबद्दल मला पूर्ण खात्री आहे, तो कधीही मला माझी मान खाली घालायला लावणार नाही असं म्हणते सुलक्षणा माधवीला. माधवी म्हणते, मला फक्त एकाच गोष्टीची भीती वाटते, उदयच्या वेळी जे झालं ते पुन्हा घडलं तर असं म्हणते माधवी. ही चूक खूप महागात पडेल असं म्हणते ती. तर सुलक्षणा विचार करायला लागते आणि म्हणते, तर तसं झालं तर तो माझा आयुष्यातला, ह्या जगातला माझा शेवटचा दिवस असेल असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश हे सगळं ऐकतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. माझं मन मला अजूनही खातंय गं त्या अपराधीपणाच्या भावनानं असं म्हणते आता सुलक्षणा. माझ्या उदयमुळे तुला तुझ्या मुलीला गमवावं लागलंय आणि ही सर मला आयुष्यभर बोचत राहील, पण आता त्याची भरपाई करण्याची मला संधी मिळाली आहे, त्याचं प्रायश्चित घ्यायची वेळ आणि ही संधी मला आता सोडून द्यायची नाही आहे. हे सगळं आता यश ऐकतो, नाहीतर ती अपराधीपणाची भावना मला जगूच देणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा, की माझ्या उदयमुळे तुझ्या साधनेचा आयुष्य उद्ध्वस्त झालं. तर आता यश विचार करायला लागतो. तर आता यश येतो आणि म्हणतो मा. तर आता सुलक्षणा आपले अश्रू पुसून घेते. तर आता यश येतो. तर आता सुलक्षणा म्हणते यश. तर आता यश म्हणतो, काळजी करू नकोस, तुझ्या डोक्यावर अपराधीपणाचं ओझं मी राहू देणार नाही असं म्हणतो आता यश. मी लग्नाला तयार आहे असं म्हणतो तो. तर आता सुलक्षणा त्याच्याकडे बघून खूप खुश होते आणि माधवी तर खूपच खुश होते ऐकून. आता सुलक्षणाच्या डोळ्यात अश्रू असतात हे ऐकून. तर आता माया करते सुलक्षणा, यशच्या आणि त्याचा आभार करते ती. बघितलंस माधवी, तुला म्हटलं होतं ना माझा यश माझा एकही शब्द खाली पडू देणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा माधवीला. माझा प्रत्येक शब्द फुलासारखा झेलेल तो. यश, माझ्या मनावरचं खूप मोठं ओझं तुझं आज हलकं केलंस असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता त्याचा हात हातात घेते ती तिच्या. आणि आता दोघं एकमेकांना मिठी मारतात, यश आणि सुलक्षणा. आणि माधवी पण खूप खुश होते हे बघून. तर आता यश सुलक्षणाला खात्री दिल्यानंतर माधवी आणि सुलक्षणासुद्धा एकमेकींना मिठी मारतात. मात्र यश आपल्याच विचारात असतो. मी या घरात काऊसाठी राहते, तिला दिलेल्या वचनांसाठी. माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे यश. तर आता सुलक्षणा हॉलमध्ये सगळ्यांना जमवते आणि म्हणते, तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल ना की मी आज काय सांगणार आहे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता बघा प्रेक्षक, हॉलमध्ये सगळे जमा झालेले असतात. यश, कावेरी, विद्या, पौर्णिमा, माधवी, यमुना सगळे सगळे जमलेले असतात घरातले लोक. वहिनी असं म्हणते आता पौर्णिमा, काही टेन्शन घेण्यास का नाही आहे ना असं म्हणते पौर्णिमा. नाही अजिबात नाही असं म्हणते आता सुलक्षणा. उलट तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे मला असं म्हणते सुलक्षणा. मी आणि माधवीने मिळून आपल्या यशाळ अमृताबरोबर लग्न ठरवलंय असं म्हणते ती. तर आता विद्याला मात्र एकदमच धक्का बसतो आणि कावेरीला पण. आणि आता यशचं पण तोंड उतरलेलं असतं. तर आता कावेरी बघते तिच्याकडे. तर यमुनाला मात्र धक्का बसतो. लग्न असं म्हणते आता विद्या आणि तिला खूप टेन्शन येतो हे ऐकून. देवाचा संकेतच झाला तर आणि सगळं काही छान जुळून आलं असं म्हणते आता सुलक्षणा. यमुना, तुझ्या मनात शंका होती ना की यशच्या मनात कोणी दुसरा आहे, ती दुसरं कोणीतरी अमृताच होती असं म्हणते आता सुलक्षणा. यशला अमृता खूप आवडते आणि अमृतालाही आपला यश खूप आवडतो असं म्हणते आता सुलक्षणा. तिनेच सांगितलंय मला स्वतःहून असं म्हणते आता सुलक्षणा. मावशी असं म्हणते आता अमृताने लाजते आणि ते कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात. अमृता कॉंग्रॅट्स असं म्हणते आता यमुना. Thank you असं म्हणते अमृता. तर कावेरीला मात्र खूप त्रास होत असतो हे ऐकून. सगळं काही माझ्या मनाप्रमाणे घडते असं म्हणते आता सुलक्षणा. कावेरी, आज काहीतरी गोड कर ना जेवायला असं म्हणते आता सुलक्षणा कावेरीला. मी तर म्हणते उकडीचे मोदकच कर. काय असं म्हणते आता सुलक्षणा. तर बघा प्रेक्षक हो, ही सुलक्षणा कशी आहे म्हणजे अमृताला तिने एक राणीसारखं बसवलंय आणि आता कावेरी जिचा नवरा नाही आहे म्हणून तिला कामवालीसारखं राबवते. खरंच खूप त्रास होतो मला तर हे बघून का की कावेरी बरोबर कसं वागते ना सुलक्षणा, कामवालीच बनवून ठेवलंय तिला. खरंच प्रेक्षक हो, हे सगळंच विचित्र होऊन बसलंय असं म्हणते आता विद्या. या दोघांनी अजूनही मनातलं सांगितलेलं नाही आहे वाटतं एकमेकांना आणि ही अमृता कुठून आली मध्येच असं म्हणते आता विद्या मनातल्या मनात. तर आता यश खाली मान घालून बसलेला असतो. तर आता सुलक्षणा म्हणते, यश बस की तिच्याजवळ. तर आता कावेरीला बघवतच नाही हे सगळं. यश असं म्हणते आता सुलक्षणा, ये अरे बघू तरी तुम्ही दोघे कसे दिसतात ते असं म्हणते आता सुलक्षणा. बस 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 असं म्हणते ती आणि बसवते आता यशला आणि अमृताला बाजूबाजूला. तर आता विद्या कावेरीकडे बघतच असते. तर आता सुलक्षणा खूप खुश असते. अगदी एकमेकांना अनुरूप आहात तुम्ही असं म्हणते सुलक्षणा. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात ते अगदी आज पटतंय मला असं म्हणते सुलक्षणा. अगदी गोड दिसतेस नक्षत्रासारखी असं म्हणते आता सुलक्षणा. हो ना असं म्हणते आता यमुना. खरंय मा.
आईनी यश असा का बसलायस? होणारा बायकोच्या शेजारी बसलास ना, मग इतक्या लांब कशाला, जवळ बस असं म्हणते आता यमुना. तर आता कावेरीला बघवतच नसतं हे. तर आता सुलक्षणा म्हणते, शी यमुना, यश जवळ बस आणि तिच्या खांद्यावर हात टाक असं म्हणते आता यमुना. तर आता विद्याला पण कसं तरी वाटत असतं. तर आता सुलक्षणा म्हणते, अगं एक फोटो काढते असं म्हणते आता यमुना. यश काय हरकत आहे, मला फोटो काढायचा आहे असं म्हणते आता यमुना. मात्र अमृता खूप लाजते. लग्न ठरल्यानंतरचा पहिला फोटो असं म्हणते यमुना. मा असू दे ग, तुझ्या मनासारखं होते ना सगळं असं म्हणते आता यमुना. चला चला यश कमॉन असं म्हणते आता यमुना. चल चल असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश बाजूला बसतो अमृताच्या. आता विद्याला पण बघवत नसतं हे सगळं. ठेव ना तिच्या खांद्यावर हात आता असं म्हणते आता यमुना. तर आता यश ठेवतो सुद्धा. तर कावेरीला बघून त्रास होतोय सगळं. बघा इथे असं म्हणते आता यमुना. स्माईल असं म्हणते ती आणि फोटो काढते त्या दोघांचा. स्माईल स्माईल असं म्हणते ती. वा सुंदर आलाय फोटो असं म्हणते आता यमुना. चला आता आपण सेल्फी घेऊया सगळ्यांचा असं म्हणते आता यमुना. अगं कशाला असं म्हणते आता सुलक्षणा. नाही सेल्फी नको कावेरी असं म्हणते आता यमुना. तू काढतेस आमचा सगळ्यांचा फोटो असं म्हणते आता यमुना. तर आता कावेरी म्हणते हो ये असं म्हणते आणि आता फोन देते आपला यमुना कावेरीला. तर आता सगळे रांगेमध्ये थांबतात, मात्र कावेरी फक्त नसते त्यात. तर आता कावेरी फोटो काढते सगळ्यांचा. तर आता यश कावेरीकडेच बघत असतो. बघू बघू म्हणून आता यमुना फोटोज बघते ते. मी मोदक करायला जाते असं म्हणते आता कावेरी. पण एकटीला करायला जमेल ना असं म्हणते आता सुलक्षणा. हो असं म्हणते आता कावेरी. शिकवलेत मला असं म्हणते ती. विद्याचा पण चेहरा उतरलेला असतो बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी म्हणते जमतात आता मला. आणि आता कावेरी रडत असते आणि आपले अश्रू पुसते आणि जाते ती तिथून. तर आता इथे कावेरी नारळाला बघून रडत असते. तिला आठवतं कसं यशने तिला मोदक बनवायला शिकवलेलं असतं, कसं खोबरं काढायला शिकवलेलं असतं. तेवढ्यातच तिथे विद्या येते. डोळ्यात पाणी का आलंय वहिनी असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते ते काय तरी खोपतंय का डोळ्यात असं म्हणते आता विद्या. म्हणून कदाचित पाणी येत असेल असं म्हणते विद्या. कावेरी वहिनी माझ्यापासून काय लपवताय तुम्ही असं म्हणते आता विद्या. यश भाऊजी तुम्हाला आवडतात, हे जे काय चाललंय त्याचा तुम्हाला त्रास होतोय. अहो ताई म्हणता ना मला, मग मी समजून घेणार नाही तुम्हाला असं म्हणते आता विद्या. सांगा ना मला सगळं असं म्हणते ती. तर कावेरी काय सांगतच नाही तिला. ताई तुम्हाला वाटतंय तसं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. मग कसं आहे वहिनी असं म्हणते आता विद्या. त्यांची मदत करता, त्यांची काळजी करता आणि प्रेम नाही असं म्हणता, तर हे प्रेम नाही आहे तर दुसरं काय असं म्हणते आता विद्या. तर कावेरी मात्र खूप रडत असते. खरंच तुम्हाला वाटतंय तसं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. कावेरी वहिनी माझ्याशी बोला आणि इथेच थांबा असं म्हणते आता विद्या कावेरीला. वहिनी यश भाऊजी ना तुम्ही आवडता हे माहिती आहे तुम्हाला असं म्हणते विद्या. म्हणूनच तर प्रत्येक बाबतीत ते तुमची काळजी घेतात, तुम्हाला प्रोटेक्ट करतात. प्लीज हे सगळं बघून समजत असूनही नाकारताय तुम्ही असं म्हणते आता विद्या.
मी बघितलंय तुमचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे तुमच्या चेहऱ्यावरनं दिसतं असं म्हणते आता विद्या. तर आता कावेरी म्हणते, ताई आहो ते ते मी वेळ निघून जायच्या आत बोला कावेरी वहिनी, तीन तीन आयुष्य बर्बाद होतील असं म्हणते आता विद्या. तुमचं, यश भाऊजींचं आणि त्या अमृताचं असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी, तुम्ही मैत्रीसाठी त्याग केला ना, मी हात जोडते तुमच्यासमोर, प्लीज प्लीज प्रेमाचा त्याग करू नका. तुम्हाला वाटतंय तसं काही नाही आहे असं म्हणते आता कावेरी. तसं नाही आहे असं म्हणते आता विद्या. मग हे फ्रेंडशिप बँड यशचं अजून काय करते तुमच्या हातात असं म्हणते आता विद्या. तर कावेरीला आठवतं कसं फ्रेंडशिप बँड बांधलेला असतो ना यशनं, ते आठवतं तिला आता. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. मला माहिती आहे तुमचं कुणावर प्रेम आहे असं म्हणते आता विद्या यशला. कावेरी वहिनीवर प्रेम आहे ना तुमचं असं म्हणते आता विद्या. अशी साथ नका सोडू त्यांची असं म्हणते आता विद्या. माला दिलेले वचन नाही मोडू शकणार मी असं म्हणतो यश आणि रडतो. आणि हे आता कावेरी पण ऐकते आणि आता तिला पण रडायला येतं. तर आता सुलक्षणा ओटी भरत असते अमृताची आणि आता तू धर्माधिकाऱ्यांची सून झालीस हा असं म्हणते ती. मात्र नारळ पडतो आणि कावेरीच्या ओट्यात जाऊन पडतो. बघत काय बसली आहेस, घाल तिच्या ओटीत असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरी ओटी भरते आणि कुंकुई लागते अमृताला. तर आता यश मात्र हे सगळं लांब थांबून बघत असतो. तर आता रिकॅपसुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.